नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आज षटतिला एकादशी आहे. 25 जानेवारी शनिवारी षटतिला एकादशी आली आहे. पौष महिन्यात येणाऱ्या एकादशीला षटतिला एकादशी असं म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. षटतिला एकादशीच्या दिवशी भक्त 6 प्रकारे तिळांचा वापर करतात. त्यामध्ये तिळाचे स्नान, तिळाचे तर्पण, तिळाचे दान, तीळयुक्त भोजन आणि तिळाचे हवन आणि 3 तीळ मिसळलेले पाणी पिणे या 6 प्रकारे तिळाचे उपाय केले जातात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. तर बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरावरून, मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. जर का तुमच्या घराला दोष लागले असतील, नजर दृष्ट लागली असेल, मुलांना दृष्ट लागली असेल, लहान मुलं असतील, किरकिर करत असेल, एखादा व्यक्ती चिडचिड करत असेल, आजी आजोबा असतील, वयस्कर वृद्ध व्यक्ती असेल, त्यांना आजारपण आलेला असेल किंवा बघा चिडचिड करत असतील, मुलं हट्टीपणा करत असतील, मुलांना बघा लहान असल्यामुळे दृष्ट लागत असते, त्याचप्रमाणे घराला देखील दृष्ट लागत असते, नजर दोष लागत असतात. आणि हे दोष काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक विशिष्ट तिथीला काही उपाय करणं हे गरजेचं असतं. आपण जर का अशा विशिष्ट तिथीला हे उपाय अधूनमधून करत गेलो तर आपल्या घराला, मुलांना किंवा आपल्या घरातील व्यक्तींना लागलेले दोष, नजर दोष, दृष्ट, वाईट बाधा ह्या सर्व निघून जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज षटतिला एकादशीच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. हा उपाय आपल्याला षटतिला एकादशीच्या दिवशीच करता येतो आणि हा उपाय आपण संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्यांना तेव्हा करता येणार नाही त्यांनी 6, 6:30 वाजेनंतर 9, 9:30, 10 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. ह्या उपायामुळे घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे, तुमची स्वतःची देखील प्रगती होणार आहे. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय बघण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर बघा, संध्याकाळी तुम्हाला थोडेसे हातामध्ये, तुमच्या दोन्ही हातामध्ये मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. बघा, आज तिळाला अतिशय महत्त्व आहे म्हणून हा उपाय आपण आज आवर्जून करायचा आहे. मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घेतले तरी चालेल आणि दोन्ही तीळ तुमच्याकडे असतील तर दोन्हीही तीळ तुम्ही मिक्स करून घेतले तरी चालणार आहे, परंतु शक्यतो काळे तीळ तुम्ही ह्या उपायासाठी घ्यायचे आहेत.
तुम्हाला हे तीळ दोन्ही हातात तुमच्या घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे तीळ 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. बघा, जर का एखादं लहान बाळ असेल, ते किरकिर करत असेल, त्याला दृष्ट लागली असेल तर त्या बाळावरून देखील तुम्ही 7 वेळा हे तीळ उतरवून घेऊ शकतात. एखादी आजारी व्यक्ती असेल, एखादं मूल बाळ सारखं आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून देखील तुम्ही 7 वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरातील सर्व व्यक्तीवरून 7 वेळा हे तीळ उतरवून घेतले तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्ही स्वतःवरून देखील हे तीळ 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून हे तीळ 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे तुमच्या घराला लागलेली दृष्ट, घरातल्यांना लागलेली दृष्ट, वाईट बाधा, नजरबाधा, निगेटिव्ह ऊर्जा सर्व काही घरातून निघून जाणार आहे आणि म्हणूनच हा उपाय आपण करणार आहोत. आता ह्या सर्व वस्तू उतरवून घेतल्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे, त्यात तुम्हाला 5 ते 7 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. अगोदर तुम्हाला हे तीळ टाकायचे आहेत, यावर कापराच्या वड्या टाका आणि ह्या कापराच्या वड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. तुम्हाला हे तीळ जे आहेत हे तीळ तुम्हाला ह्या कापराबरोबर जाळून टाकायचे आहेत. तीळ संपूर्ण जळण्यासाठी तुम्हाला कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे तीळ जळल्यानंतर जे खाली राख राहणार आहे हे राख तुम्हाला तुमच्या डस्टबिनमध्ये फेकून द्यायची आहे. जर का डस्टबिन घरात असेल तर तुम्हाला हे घरामध्ये ठेवायचं नाही. ह्या जाळलेल्या वस्तू पुन्हा तुम्हाला तुमच्या घरात घेऊन यायच्या नाही. जर का डस्टबिन बाहेर असेल तर त्या डस्टबिनमध्ये टाका किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली नेऊन तुम्ही हे निर्माल्य टाकलं तरी चालणार आहे. परंतु चुकूनही ह्या वस्तू तुम्हाला घरात आणायच्या नाहीये, कारण यामध्ये तुम्ही जी निगेटिव्ह ऊर्जा काढलेली आहे, नकारात्मक शक्ती जी आहे ती सर्व यामध्ये साठलेली असते आणि ती पुन्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची नाहीये. तर असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही षटतिला एकादशीच्याच दिवशी करू शकतात आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. बघा, एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे आणि आपल्याला या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजाविधी आवर्जून करायची आहे. तुम्हाला तुळशी मातेची देखील या दिवशी पूजा करायची आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. घरात तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या समोर देखील एक तुळशीचा दिवा हा लावायचा आहे. तर बघा, हा उपाय आपण सर्वांनी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.